गाईस, तर welcome to my blog chocolate 07 blogs. तर काय म्हणतो मग मित्रांनो, तर मी चाललो आहे आज मंगळवेढ्यामधल्या गणपती मंदिरपाशी मित्रांनो. आज 26 जानेवारी आहे, तसंच माझ्या मित्राचा पण बड्डे पण आहे, तसंच त्यामुळे तर चाललो आम्ही. तर भेटूया मग. तर काय बघू शकतो आम्ही तर निघाला फायनल निघाला मित्रांनो. तर आम्ही तर आलो भावांनो रिद्धी सिद्धी मंदिरला मंगळवेढामध्ये. बघू शकता 70 किलोमीटर प्रवास करून आम्ही तर फायनल मंदिरला तर आलो रिद्धी सिद्धीच्या. किती किलोमीटर आहे? बघू शकतो एकदम क्लास आहे मंदिर. आम्ही तर आतमध्ये आलो. हा बघा मंदिर, मंदिर तर एकदम स्वच्छ एकदम क्लास आहे. हा बघा लय भारी आहे मित्रांनो मंदिर. हा बघा. आतमधलं बघ. हो का गणपती बाप्पा बघू शकता. पूजा तर व्हायला मित्रांनो. सगळ्या देवाच्या मूर्ती वगैरे लावलेत मित्रांनो. श्री सिद्धिविनायक गणपती, श्री बालवेश्वर, वरदविनायक गणपती, श्री विठ्ठल मारुती, श्री सरस्वती माता. मागचे का बरं एकदम क्लास आहे मित्रांनो मंदिर. श्री रेणुका माता, मोरया, श्री चिंतामणी गणपती. हां श्री सिद्धेश्वर गणपती. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. हे बघ मंदिर भारी पण मित्रांनो. श्री राम सीता श्री महालक्ष्मी. सगळ्या देवाच्या लावल्या मित्रांनो, टू झेड देवाची सगळ्यांची मूर्ती वर लावली. श्री खंडोबा देव, श्री गजानन महाराज. मित्रांनो, पूर्ण असं चौकोन पूर्ण मित्रांनो, सगळीकडे देवा लावले. एकदम क्लास. हे बस रे तुषार, बसलो आम्ही तर. तुषार बघा शकतो आम्ही तर सोलापूरला तर निघला मित्रांनो. हा बघा, तर मंदिरला जायचं तर जावा मित्रांनो. मंदिर एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर आहे मित्रांनो. एकदम क्लास मंदिर आहे, सुंदर असं मंदिर आहे. तर नक्की भेट द्या त्या मंदिरला, मंगळवेढामध्ये. तर पेट्रोल संपलाय, त्यामुळे तर पाहायला लागव. हो मित्रांनो, माचनूर सिद्धेश्वर मंदिरला जातानाच रोडला होता, मग मंदिरला जाता चालला होता.
पहिला आम्हाला
तर आलो मित्रांनो, बघा मंदिरला तर आलो मित्रांनो. मंदिरच्या आतमध्ये तर चाललो. पाणीच आहे इथं. मायादाने आलते बघ, माया दाम्या ते मायाने दाम्या फोटो काढलेत बघा. मग इथंच दोघं चाललेत ना फिरायला फक्त. दोघं चालते. परश्या पण आलता कुठला? तर आतमध्ये आलो मित्रांनो, तर दर्शन वगैरे करायला जातो. आहे रे कोला. तर आज चाललो मित्रांनो. मागच्या टायमाला आलतो आम्ही, पूर्ण इथपर्यंत पाणी होतं,
तेव्हा तर इथपर्यंत
इथपर्यंत होतं पाणी. मागच्या टायमाला आलतो इथपर्यंत पाणी होतं. आता तर पाणी थोडं कमी झालं मित्रांनो. हा बघा, मागच्या टायमाला आलतो इथपर्यंत पाणी होतं, पूर्ण ते मंदिर पूर्ण डुबलेलं. हे पूर्ण डुबलं नव्हतं मंदिर. हा रेंज कसं आहे? चल रे, काय तर पुढे. तर बघा भाई, आतमध्ये तर मंदिर आहे मित्रांनो. आतमध्ये तर कसलं भारी. वास वेगळा आहे अजून. बघू शकतो कसले मोठे मोठे आहेत. वे मासे बघा कसले मोठे मोठे आहेत. लय मोठे मोठे आहेत गाईस. वे लय मोठे आहेत वे.
ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಕಲ್ಲ ಗೊತ್ತಲ್ಲ?
हो का?
ನೋಡು, ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಹೆಂಗತ್ತದ. ಕೆಳಗಿಂದ್ರು ಕುಂಡ್ರು, ಕೆಳಗ್ ಕುಂಡ್ರು.
शकता वर तर खाली आलो. खालनं तर व्ह्यू भारी दिसतंय. तर तर प्यायला लागलो मित्रांनो. हा बघा, काय आहे ते कॅम्पा? ते कोण पितेत का रे कॅम्पा? सर रस्त्यावर प्यायला लागलो आम्ही दोघांनी, कॅम्पा प्यायला लागलाय. सोलापूरला निघालो मित्रांनो. एकटा घरी तर ट्रॅव्हल्स.